ते दोघे एकाच गावातील, सोबतच जनावरे चारण्यासाठी डोंगरात जात होते. अहमदनगर जिल्ह्यातील ही धक्कादायक घटना आहे. दोघांच्या घरच्यांनी त्यांची सोयरीकही जमवली होती. त्या दिवशी ते नेहमीप्रमाणे डोंगरात जनावरे घेऊन गेले आणि दरम्यान पुढं काय घडलं पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. पाथर्डी शहरापासून सात ते आठ किलोमीटर जवळच असणाऱ्या गावात ही घटना घडली आहे. त्याचं झालं असं की गावातील एक मुलगी रोज जनावरे चारण्यासाठी गराळ भागात जात होती. तिच्यासोबत गावातीलच एक युवकही जनावरे चारण्याचे काम करीत होता. दोघेही समव्यवसायी होते. मग घरच्यांनीही निर्णय घेतला की आता दोघांचा लग्नाचा बार ओढून देऊ. युवकाने युवतीशी शारीरिक संबंधही ठेवले, मात्र अचानक युवकाने लग्न करण्यास नकार दिला. युवतीने पाथर्डी पोलीस ठाणे गाठले आणि युवकाने लग्नाचे आमिष दाखवून अत्याचार केल्याची तक्रार दिली आहे. आता पोलीस या प्रकरणाचा तपास करीत आहेत. तालुक्यात अशा घटना वाढत आहेत. मुलींनी विशेष काळजी घेण्याची गरज आहे. या घटनेने गावात खळबळ उडाली आहे.